केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी मुंबई आयआयटी संदर्भात केलेल्या एका विधानानंतर Raj Thackeray चांगलेच आक्रमक झालेत. राज ठाकरेंनी एक पोस्ट शेअर करत जितेंद्र सिंग यांच्यासह भाजपची खरडपट्टी काढली आहे. मुंबई संदर्भात पोटात साचलेली मळमळ बाहेर निघाली असं म्हणत राज ठाकरेंनी भाजपवर हल्लाबोल केला. दरम्यान राज ठाकरेंच्या पोस्टनंतर भाजपनं देखील त्यांच्यावर पलटवार केला. पाहुयात या संदर्भातला आमचा हा special report.
And as was being mentioned, as far as I I T Bombay is concerned, thank God it still remains its name. It was not done Mumbai. So.
I I T मुंबईच्या कार्यक्रमात तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर राज ठाकरेंनी त्यांचा खरपूस समाचार घेतलाय. जितेंद्र सिंग यांनी केलेलं विधान सरकारच्या मानसिकतेचं असल्याचं म्हणत राज ठाकरेंनी भाजपवर शरसंधान साधलंय. I I T बॉम्बेचं नाव बदलून मुंबई केलं नाही याचा आनंद असल्याचं विधान केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी केलं होतं. केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी मुंबईत I I टीच्या कार्यक्रमात बोलताना I I टीच्या नावातील बॉम्बे तसंच ठेवलं, त्याचं मुंबई केलं नाही हे चांगलं झालं असं विधान केलं. जितेंद्र सिंग यांचं विधान हे सरकारच्या मानसिकतेचं एक प्रतीक आहे असं स्पष्ट दिसतंय. आपली मराठी मुंबई महाराष्ट्रातच राहिली त्याबद्दलची गेली अनेक दशकं त्यांच्या पोटात साचलेली मळमळ पुन्हा एकदा बाहेर ओकायला सुरुवात केली आहे. खरं तर जितेंद्र सिंग यांचा मुंबईशी काही संबंध नाहीये, ना महाराष्ट्राची ना गुजरातशी. ते येतात जम्मूमधून. आपल्या शीर्ष नेतृत्वाच्या मनात काय चाललंय ते ओळखून तसं बोलून शाबासकी मिळवणं हाच त्यांचा उद्देश आहे. या निमित्तानं फक्त मुंबई नाही तर आता एम एम आर परिसरात राहणाऱ्या तमाम मराठी जनांना माझं आवाहन आहे की आता तरी डोळे उघडा असं राज ठाकरेंनी म्हटलंय.
एच आर डी मिनिस्टर आणि देशाचे प्रधानमंत्री या दोघांनाही पत्र लिहून ही विनंती करणार आहे की I I T बॉम्बेचं I I T Mumbai केलं पाहिजे. अर्थात हे सगळं करत असताना काही लोक सोयीस्करपणे आपल्या मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवतात त्याचं नावही बदललं पाहिजे अशा प्रकारची विनंती करत नाहीत, पण मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
जितेंद्र सिंग यांच्या वक्तव्यानंतर राज ठाकरेंनी सडकून टीका केली आहे. मात्र दुसरीकडे मनसैनिक देखील आक्रमक झाले. पवईमधील I I टीच्या गेटवर मनसैनिकांनी I I T Mumbai असे फलक लावले. दरम्यान मनसेच्या आक्रमक पवित्र्यानंतर भाजपनंही मनसेवर टीकास्त्र डागलंय.
असं विधान केल्यानंतर राज्यातील किंवा मुंबईतील ह्यांचे जे सो कॉल जे नेते आहेत ते बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर सद्भावना किंवा पश्चातापाचे साठी काय आंदोलन करणार आहेत का? हे सगळे राज्यातील नेते नेत्यांना काढलेला हा चिमटा, ते त्याच्या विरुद्ध हे बोलणार आहेत का? याचं उत्तर भाजपाने द्यायला हवं.
त्यांना हेच राहतं, जेव्हा त्यांच्या निवडणुका येतात ना मुंबई वगैरेच्या, तर गुजरात दिसतं, ते बुलेट ट्रेन दिसतं, त्यांना विकास दिसत नाही. काहीतरी कुठं जोडायचं, कुठं काय करायचं. मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मुंबई ही महाराष्ट्राची राहील आणि मुंबईला कोणी तोडू शकत नाही. आणि त्यामुळं ह्या फालतू गोष्टी जे करतात रोज नरेटिव्ह तयार करण्याच्या, यामध्ये आमचा काही इंटरेस्ट नाही आहे. आमचा इंटरेस्ट हा जनतेच्या विकासाकरता आहे.
निवडणुका आल्यानंतर मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणार असल्याचा प्रचार केला जातोय. मुंबईचा विकास काही लोकांना बघवत नसल्यामुळे अशा प्रकारची विधानं केली जातात, अशी टीका नवनाथ बन यांनी राज ठाकरेंवर केली आहे. तर जितेंद्र सिंग यांना मुंबईची ॲलर्जी का, असा सवाल अंबादास दानवेंनी केलाय.
दुर्दैवानं आदरणीय Raj Thackeray यांनी फॅक्ट चेक न करता आज अशा पद्धतीनं मानसिकतेवर ट्विट केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीची मानसिकता कायम मुंबईकरांना क्रमांक एक करणं, महाराष्ट्राला क्रमांक एकचं राज्य बनवणं ही राहिलेली आहे. म्हणूनच मुख्यमंत्री आदरणीय devendra fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र क्रमांक एकचं राज्य झालेलं आहे आणि हे काही लोकांना बघवत नाही.
कित्येक संस्था, बँका यांच्या नावासमोर ते जुनीच नावं आहेत. मात्र जर नामांतर झालं तर त्या संस्थेचं नामांतरसुद्धा व्हावं, त्याच्यात दुरुस्ती व्हावी. मुंबईची काय ॲलर्जी त्या मंत्र्याला? बॉम्बे कशाला लागतं त्याला? काय इंग्रजाच्या अवलादीचा आहे का तो? मुंबईचं काय त्याला वावडं आहे? भारतीय जनता पार्टीचा नेता आहे तो.
आधी महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्ती, त्यानंतर सत्ताधारी नेत्यांची मराठी विरोधात विधानं आणि आता जितेंद्र सिंग यांनी केलेल्या विधानानंतर महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलंय. राज ठाकरेंनी जितेंद्र सिंग यांच्यावर आगपाखड करत भाजपला देखील धारेवर धरलंय. तसंच मुंबईतील मराठी लोकांनाही राज ठाकरेंनी भावनिक आवाहन करत सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.